भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूळ रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती पिंपळगाव बसवंत येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. भारतीय इतिहासात मोठी युद्ध झाली, साम्राज्य उभी राहिली आणि कोसळली, परंतु या साऱ्या घडामोडींमध्ये ज्या व्यक्तींनी आपल्या कार्यानं समाजहित, धर्मरक्षण आणि जनकल्याण या मूल्यांना सर्वोच्च मान दिला, त्यात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं स्थान अग्रभागी आहे. पिंपळगाव बसवंत येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला आमदार दिलीपराव बनकर आणि माजी सरपंच भास्करराव बनकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. तसेच यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी महेंद्र गायकवाड सर यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याबद्दल थोडक्यात माहिती दिली. या प्रसंगी चंद्रकांत खोडे, गोटू बागुल, विनायक खोडे, कांता बनकर, गणेश बनकर, प्रवीण मोरे, मयूर गावडे, एल के मोरे, बाळासाहेब आंबेकर, दिलीप दिघे, निलेश शेळके, सुधीर बागुल, दत्तू काळे, संदीप झुटे, प्रकाश पावले, हर्षल जाधव, अल्पेश पारख, किशोर कापसे, प्रशांत घोडके, भाऊराव चव्हाण, राहुल विधाते, आरिफ काझी, संजय झुटे व समाज बांधव उपस्थित होते. Baswant N H three digital, Pimpalgaon.